तसं सहा डिसेंबरला लाखोच्या संख्येने लोक मुंबईमध्ये आलेच होते, तरी सोळा तारखेला पण एक आगळंवेगळं असं महत्त्व असल्यामुळं सहा डिसेंबर तर आमच्यासाठी प्रेरणादायी शक्ती देणारा असा दिवस आहेच आहे. दुःखाचा दिवस आहे, पण बाबासाहेब आंबेडकरांनी जे मोठं आयुष्यभर काम केलेलं आहे त्याची प्रेरणा जगवणार अशा पद्धतीचं ते काम आहे. आणि त्यामुळं आज या ठिकाणी ही धम्म परिषद ठेवण्यात आलेली होती. जगाला शांततेचा संदेश द्यावा, आम्हाला युद्ध नको, आम्हाला बुद्ध हवा, आम्हाला हिंसक क्रांती नको, आम्हाला शांती हवी, अशा पद्धतीचा संदेश देण्यासाठीच आजची परिषद ठेवण्यात आली होती. आणि ही परिषद टोटल नॉन पॉलिटिकल होती. समितीचा मी अध्यक्ष होतो, परंतु सगळा भिक्षू संघ, बौद्ध उपासक उपासिका मोठ्या संख्येनं आजच्या कार्यक्रमाला उपस्थित होते आणि जगात युद्ध थांबावं अशा पद्धतीची अपेक्षा करण्यासाठी आजची ही धम्म परिषद, बौद्ध धम्म परिषद ठेवण्यात आली होती.
सर, धारावीशी संबंधित एक प्रश्न आहे की धारावीच्या रिडेव्हलपमेंट होत आहे आणि आज मोर्चा काढण्यात आला होता उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातर्फे. विकास व्हावा की नाही व्हावा ह्याबाबत आपलं काय मत आहे आणि काय
मला असं वाटतं की माननीय उद्धव ठाकरे हे अडीच वर्ष मुख्यमंत्री राहिलेले आहेत. धारावींनी त्यांना अनेक वेळेला सहकार्य केलेलं आहे. धारावीचा आमदार बऱ्याच वेळेला शिवसेना निवडून आलेला आहे आणि दादरच्या बाजूलाच असणारी ही धारावीची जवळजवळ वस्ती आहे. त्यामुळं मला असं वाटतं की ज्या ठिकाणी उद्धव ठाकरे राहतात त्याच्या बाजूलाच धारावी आहे, मी राहतो त्याच्या बाजूलाच धारावी आहे आणि त्यामुळं धारावीचा विकास होणं अत्यंत आवश्यक आहे. बिल्डर कोण आहे, काय आहे ते जर सरकार बघेल, परंतु हा नको तो नको अशा पद्धतीचा वाद न करता मला असं वाटतं की धारावीमधल्या लोकांना चांगलं घर मिळालं पाहिजे, पक्कं घर मिळालं पाहिजे आणि लवकरात लवकर धारावीचा विकास होणं अत्यंत आवश्यक आहे. एकतर माननीय विलास जी आहे ती संशयास्पद आहे, त्यांची भूमिका जी आहे ती भूमिका झोपडपट्टी या ठिकाणी कायमची राहावी, त्याचा विकास होऊ नये अशाच पद्धतीचा त्यांचा प्रयत्न दिसतो आहे. त्यामुळं मला असं वाटतं की राजकीय विचार न करता अशा कामामध्ये, विकासाच्या कामामध्ये सगळ्यांनी एकत्रित असलं पाहिजे. आणि उद्धव माननीय उद्धव ठाकरे यांना माझी नम्र विनंती आहे की त्यांनी धारावीचा जो प्रकल्प आहे, धारावीचं जे डेव्हलपमेंट आहे ते होण्यासाठी त्यांच्या सहकार्याची आवश्यकता आहे.
त्यांचा विरोध अडाणीला आहे, अडाणीला.
हां, नाही, त्यांचा विषय अडलेला असेल, आमचा विरोध आहे तो झोपडपट्टीला विरोध आहे. म्हणजे झोपड्या त्या ठिकाणी न राहता तिथं बिल्डिंग उभ्या राहाव्यात आणि कुणी बिल्डर असला तरी मला वाटतं की हे अदानी जे आलेले आहे ते मला वाटतं ज्या ठिकाणी अनेक लोकांनी टेंडर भरलेली होती आणि त्याच्यामध्ये अदानींचं टेंडर हे थोडंसं जास्त फायदेशीर असल्यामुळं किंवा अदानी लवकर कामं करू शकतील म्हणून ते त्यांना ते कॉन्ट्रॅक्ट मिळालेला आहे. त्यामुळं अदानीला विरोध करणं म्हणजे धारावीच्या झोपडपट्टीला विरोध करणं आहे किंवा तो लवकर विकास होऊ नये अशी त्यांची भूमिका दिसते आहे. त्यामुळं त्यांनी आपल्या भूमिकेत बदल करावा अशी त्यांना आमची विनंती आहे.
जय भीम सर्वांना. आज आपण आहोत महालक्ष्मी रेसकोर्सला आणि इथं भव भव्य धम्मदीक्षाचा कार्यक्रम होता. आता आपण भेटणार आहोत अ, सिद्धार्थ कासारे साहेबांना, जाणून घेणार आहोत हा कार्यक्रम कशा प्रकारे झाला आणि काय काय त्यांचं मत आहे. जय भीम दादा, काय सांगाल आपण, कार्यक्रम कशा प्रकार पद्धतीने झाला?
जय भीम. कार्यक्रम हा रिपब्लिकन पक्षाचे नेते, केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री माननीय रामदासजी आठवले साहेब, खऱ्या अर्थाने धम्मच्या सुवर्ण महोत्सवाचा कार्यक्रम हे धम्म परिषद घेण्याचं कारण काय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पनला नागपूरला धम्मदीक्षा घेतल्यानंतर चौदा ऑक्टोबरला तर बाबासाहेबांनी धर्मांतर केल्यानंतर तिथे डिक्लेअर केलं होतं की मी नागपूरला जरी धम्म धम्म धर्मांतर केलेलं आहे तर धम्मदीक्षा पुढचा जो कार्यक्रम आहे तो महालक्ष्मी रेसकोर्सला, बरोबर, तर सोळा डिसेंबर ही तारीख त्यांनी बाबासाहेबांनी डिक्लेअर केली तारीख होती. त्या तारखेला बाबासाहेबांनी डिक्लेअर केल्यानंतर आकस्मिक बाबासाहेबांचं निधन झालं. हा परिवर्तन झाल्यानंतर तो जो संकल्प तो राहिला, कारण का त्या नागपूरमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात पाच लोकांना धम्मदीक्षा दिल्यानंतर मुंबईमध्ये करण्याचा जो एकच संकल्प होता की मुंबईमध्ये कोकण आहे, पश्चिम महाराष्ट्र आहे, विदर्भ आहे, विदर्भाच्या बाजूला आहे किंवा नाशिक आहे, पुणा आहे, त्यानंतर कर्नाटक आहे, तमिळनाडू आहे. हा जो राज्य आहे मुंबईला लागून आहे, ह्या मुंबईला लागून असल्यामुळे ह्याही ठिकाणी सोळा डिसेंबर हे तारीख बाबासाहेबांनी डिक्लेअर केली होती. आणि आपल्यातून बाबासाहेब निघून गेले, हा जो जो राहिला विचार अर्धवट, तो बाबासाहेबांच्या खऱ्या अर्थाने पाईक रिपब्लिकन पक्षाचे नेते रामदासजी आठवले हे बाबासाहेबांचे विचाराचे पाईक आहेत, बाबासाहेब खरे वारसदार आहेत. आणि त्याच्या अर्थाने त्यांनी तो दोन हजार सातमध्ये पण हा संकल्प केला होता, पण तारीख पंचवीस डिसेंबर दोन हजार सात झाली, तर सोळा डिसेंबर ही तारीख नव्हती. आणि परत तो ऐतिहासिक ती तारीख होती, बाबासाहेबांनी डिक्लेअर केली तारीख.
ही ऐतिहासिक ऐतिहासिक आहे तो क्षण.
आणि दोन हजार सातमध्ये संकल्प पुरा झा न झाल्यामुळं त्यांनी दोन दोन हजार तेवीसमध्ये ठरवलं की दोन हजार सोळामध्ये सोळा डिसेंबरला बाबासाहेब बाबासाहेबांचा संकल्प आहे तो रेसकोर्स मैदान भरायचं, दुसऱ्यांदा भरण्याचा प्रयत्न केला. आणि मला वाटतं सोळा तारीख ही अत्यंत महत्त्वाची तारीख असल्यामुळं रिपब्लिकन पक्षाचे नेते, तळागाळातले बहुजनांचे नेते आणि सर्वसामान्य घेऊन चालणारे नेते आणि आठवले साहेबांनी ती तारीख डिक्लेअर केल्यानंतर लोकांनी चांगल्या पद्धतीने प्रसाद प्रचार दिला. रिपब्लिकन पक्षाचे मुंबईचे सर्व कार्यक्रम, सर्व जिल्हा अध्यक्ष, मी मुंबईचा अध्यक्ष आहे नात्याने, महाराष्ट्राचे महाराष्ट्र अध्यक्ष, हे या सर्व आमच्या महाराष्ट्राचे प्रमुख प्रमुख कार्यकर्ते, म्हणजे जास्तीत जास्त पुणा, नाशिक, सोलापूर, सांगली या ठिकाणी लोक जास्त आले कोकणामधून आणि मुंबईची जी लोक आहेत. आणि हा जो संकल्प जो आहे बाबासाहेबांचा रेसकोर्स भरण्याचा, तो हा संकल्प आठवले साहेबांनी पूर्ण करण्याचा जो विचार केला की बाबासाहेबांच्या खराच आज तुम्हाला माहिती आहे वीस मार्चला मांडला जातो. एकोणीसशे सत्तावीसला बाबासाहेबांनी इथं त्यावेळी चौदा जानेवारीचा सत्याग्रह केला होता आणि तोच संकल्प भारतीय दलितांच्या माध्यमातून आम्ही ट्रकवर लाऊडस्पीकर भोंगे लावून वीस मार्चाचा कार्यक्रम तो क्रांतिभूमीच्या मैदानामध्ये आम्ही घेतो. हे रिपब्लिकन पक्षाचे नेते रामदासजी आठवले साहेब एकूण भारतीय दलित अंतर पस्तीस हजार छावण्या बरखास्त करून एकूण रिपब्लिकन पक्षाचा कारभार सांभाळण्यासाठी लोकांनी सांगितलं तुम्ही सामाजिक संघटना बरखास्त करा आणि त्या माध्यमातून आठवले साहेबांनी तोही संकल्प पुरा केला आणि रिपब्लिकन पक्षाचे अध्यक्ष झाले. पण ते काम करतायत, तळागाळात बहुजनांना घेऊन काम करतात. हा जो एक एक जो विचार बाबासाहेबांच्या आस्ते आस्ते ते पुढे घेऊन चाललेले आहेत आणि मुंबईमध्ये तो आज संकल्प थोडासा पूर्ण झाला.
दादा, राज्यातच नव्हे तर पूर्ण भारतातून आणि विविध देशातून पण काही लोक आले, त्याबद्दल काय सांगा?
नाही, कसं आहे की बाबासाहेबांना मानाने फॉलो करणारे लोक पुष्कळ आहेत. राजकारण जरी आपल्या जागेवर असलं तरी समाजकार्य, धार्मिक कार्य कार्यक्रमामध्ये जे अभ्यासू लोक आहेत, विचारवंत आहेत, सामाजिक संघटना आहेत, धार्मिक संघटना आहेत, बौद्ध महासभा आहेत किंवा बहुजन पंचायत समितीचे आमचे कार्यकर्ते, मी स्वतः बहुजन पंचायत समितीचा व्यवस्थापक मंडळात सदस्य आहे. आमचे बारा सदस्य आहेत रिपब्लिकन पक्ष नेते रामदास आठवले यांच्या माध्यमातून आम्ही विभागाविभागाने लोकांना जाऊन सांगतो की लोकांनी राजकारणामध्ये जरी काय असलं, आठवले साहेब सांगतात ना की आपण राजकारणामध्ये आपण सर्व सर्व गटातल्या लोकांनी एकत्र यायला पाहिजे. का तर पुढचं जे भवितव्य आहे राजकारणाच्या आपल्या शिडी जी असते त्या राजकारणामध्ये गेल्याशिवाय माणसाची प्रगती होऊ शकत नाही.
बरोबर, ती गुरुकिल्ले आहे.
त्यासाठी गुरुकिल्ला आहे. त्यांनी बाबासाहेबांचं बाबा आठवले साहेबांची सांगितलं की आठ बाबा बाबासाहेबांचे नातू बाळासाहेब आंबेडकर यांनी आदर्श बनावं, मी सदस्य राहील, कवाडे साहेबांनी यावं, गवई साहेबांनी चिरंजीवांनी यावं, या सामाजिक नेते नेते आहेत राजकीय.
काय वाटतं तुम्हाला सध्याची परिस्थिती बघून ऐक्य होऊ शकतं का? कसं बघता तुम्ही त्याला?
त्याची परिस्थिती झालं तर लोक एकत्र येतात. इथं राज आज मराठा समाज आणि ओबीसी समाज लफडं झालेला आहे की म्हणजे दोघांचं ते चाललेलं आहे. बाबासाहेबांनी मराठ्यांना पण आरक्षण द्यायचा प्रयत्न केला होता आणि ओबीसीना दिलंच होतं.
हो हो, बरोबर.
आज मराठ्यांना कळलं की बाबासाहेब बोलले होते ते खरं झालं. आणि आज जे संकल्प जो आहे बाबासाहेबांचा, आज बाबासाहेबांचं ते आरक्षण आहे ते आज आज त्यांना समजतं की बाबासाहेब खऱ्या अर्थाने आरक्षण देत आहेत.
आरक्षणाचा
मग हे जे बाबासाहेबांचे विचार आहेत, संकल्प आहेत की बाबासाहेब त्यांना सांगत होते त्यावेळी घ्या म्हणून, पण त्यांना वाटलं आम्ही मराठा आहेत, क्षत्रिय आहोत, आमचा पराक्रम मोठा आहे. पण बाबासाहेबांचा विचार बहुजनांना घेऊन चालण्याचा होता आणि ओबीसीला त्यांनी संरक्षण दिलं, आरक्षण दिलं. त्याच पद्धतीनेच मराठ्यांना आरक्षण द्या. त्याचे बाबासाहेबांचे लि एकशे चाळीस कलम आहे, एकेचाळीस कलम आहे, हे कलम ठेवले ना बाबासाहेबांनी, राखीव ठेवलेलं आहे.
राखीव ठेवलं.
त्या माध्यमातून आज लोकांना कळलं कळतं आहे की पण बा हे जर भांडतायत, आज ओबीसी आहेत, मराठा आहेत, आम्ही भांडतोय, बाबासाहेबांचं कुठं विचार नाव नाव घेत आहेत, काही बाबासाहेबांचं नाव घेतलं पाहिजे ना, बाबासाहेबांना स्मरून त्यांनी काम केलं पाहिजे. ह्या जो संकल्प आहे तो आज लोकांना कळतं की बाबासाहेब जे जे बोललेत ते खरं होतं.
ठीक आहे.
जय भीम.
जय भीम.
जय भीम.
अ, आपण कुठून आला त्या धम्मदीक्षा कार्यक्रमासाठी?
सातारावरून आलेलो आहे.
साताऱ्यावरून. कसा झाला कार्यक्रम?
छान झाला, खूप छान झाला. प्रचंड प्रचंड अशी गर्दी होती.
कशी लोक लोक ओके ओके अ, दादा, आपलं नाव?
सिद्धार्थ सातपुते.
अ, कुठून आलात आपण?
वाईवरून आलो.
कसा होता कार्यक्रम, कसा होता?
एकदम छान झाला.
काय तुम्ही बोध घेतला याच्यामधून?
शिका, संकटावर संघर्ष करा.
ठीक आहे. दादा, तुमचं नाव?
राज गाय.
कुठून आलात आपण?
वाईवरून आलो.
बाय. कार्यक्रम कसा होता?
खूप छान झाला.
जय भीम दादा, काय सांगाल?
जय भीम, जय भीम. आम्ही सातारा जिल्ह्यातून वाई तालुक्यातून आलेलो आहे.
ओके.
आम्ही सगळे Republican Party of India Athawale गटातले सगळे लोक आहोत आम्ही. तर आमच्या इकडून प्रत्येक घरामधून जवळजवळ वाई तालुक्यामधले कमीत कमी शंभर दीडशे गाड्या आलेल्या आहेत. तो काम आपलं कार्यक्रम इतका सुंदर झालेला आहे, अतिशय सुंदर झाला की बाबासाहेबांचे जे स्वप्न अधुरं राहिलं होतं ते आठवले साहेबांनी ते आज पूर्ण केलं आणि त्याचा अभिमान आहे आम्हाला.
तुम्ही काय बोध घेतला या कार्यक्रमातून?
आम्हाला याच्यामधून एकतर सर्वप्रथम की भिक्षुक लोक ह्यांचं म्हणजे सहजासहजी गावसारख्या खेडेगाव ठिकाणी नसतात, ते इथे आल्यामुळे त्यांच्याकडून शिकण्यासारखं खूप आहे की आपला धर्म, आपला जो काय आहे, आपण कसं वागलं पाहिजे, काय केलं पाहिजे, धम्म राईट, की आपण काय केलं पाहिजे, कसं जगलं पाहिजे, धम्म म्हणजे काय आहे हे इथून शिकायला भेटलं आम्हाला.
आपला धम्म. तर तुम्ही काय बोध घेतला या कार्यक्रमातून?
आत्ता सध्या हल्लीचे वातावरण जे चालू आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये, राज्यामध्ये, की त्याच्यामधून हे जे युद्ध चालू आहे हे युद्ध नको आहे जगाला, गौतम बुद्ध पाहिजेत, हा आम्ही बोध घेतला याच्यामधून.
ठीक आहे, धन्यवाद. आपण महालक्ष्मी रेसकोर्सच्या अ, भव्य मैदानावर आहे आणि ते खूप मोठ्या प्रमाणात अ, धम्मदीक्षा सोहळा पार पडण्यात आला. तर या अनुषंगाने आपण भेटणार आहोत मोहनजी गायकवाड, जे आर पी आयचे नेते आहेत, त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की कशा प्रकारे घडलं आणि काय ते सांगतील, त्यांचं मत काय. जय भीम.
जय भीम.
सर, काय सांगाल सर आपण?
आज या महालक्ष्मी रेसकोर्सवर प्रचंड ऐतिहासिक अशी धम्मदीक्षा सोहळा या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये संपन्न झाला. असंख्य बौद्ध भिक्खूगण आणि तमाम सगळे उपासक उपासिका संपूर्ण महाराष्ट्र नव्हे तर देशातून, देशातून नव्हे तर संपूर्ण जगातून या ठिकाणी लोक उपस्थित होती. अत्यंत उत्साही वातावरणामध्ये बुद्धांचं तत्त्वज्ञान या ठिकाणी मांडण्यात आलं आणि इथून जाताना प्रत्येक का भीमा अनुयायी आणि बुद्धांच्या विचारांचा पायी हे फार मोठे विचार या ठिकाणी घेऊन गेलेले आहेत आणि या विचारांचे शिंपण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये होईल असा मला विश्वास या ठिकाणी वाटतो. माननीय राष्ट्रीय अध्यक्ष आणि सामाजिक न्याय केंद्रीय राज्यमंत्री माननीय रामदासजी आठवले साहेब यांच्या नेतृत्वाखाली ही जी सभा किंवा ही जी बौद्ध धम्मदीक्षा सोहळा या ठिकाणी जी आयोजित केला होता, हा आयोजित केलेला याला नेत्रदीपक अशा पद्धतीने आपल्याला वर्णन करता येईल आणि मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणामध्ये संपन्न झालेला आहे. बाबासाहेब आंबेडकरांचं महापरिनिर्वाण झाल्यानंतर सोळा डिसेंबरला बाबासाहेबांना मुंबईच्या ऐतिहासिक भव्य रेसकोर्सवर त्यांना ते दुसरा धर्मांतर सोहळा जे नागपूरला झाला त्याच्यानंतर दुसरा धर्मांतर सोहळा त्यांना मुंबईला करायचा होता, परंतु चौदा ऑक्टोबरला धम्मदीक्षा नागपूरला झाल्यानंतर मध्येच सहा डिसेंबरला बाबासाहेब आंबेडकरांचं महापरिनिर्वाण झालं. आणि मग जे बाबासाहेबांचं जे अपूर्ण स्वप्न राहिलं की मला दुसरं जे धर्मांतर आहे मोठं ते मुंबईच्या रेसकोर्स मैदानावर करायचं होतं, परंतु ते राहिलेलं अपूर्ण स्वप्न राष्ट्रीय नेते माननीय रामदासजी आठवले यांनी जो संकल्प केला की ते बाबासाहेबांचं स्वप्न मी पूर्ण करीन आणि ते स्वप्न खऱ्या अर्थानं आज त्यांनी पूर्ण केलेलं आहे. संपूर्ण भक्त जे बौद्ध भिक्खूजन होते त्यांच्या साक्षीनं आणि बुद्धम शरणम गच्छामी याच्या या मंत्रोच्चारामध्ये संपूर्ण वातावरण दडून गेलं होतं आणि मुंबई येथील या ऐतिहासिक नगरीतून, या ऐतिहासिक शहरातून संपूर्ण जगाला बुद्धांचा विचार, बुद्धांचा संदेश, बुद्धांचा मानवतावादाचा संदेश संदेश या या ठिकाणी दिलेला आहे. आपण ज्या विचारमंचावर जो उभे आहोत हा भव्य दिव्य विचार मंच या ठिकाणी जी सभा आता जस्ट पार पडली आणि सगळे गेल्यानंतर मी आता तुमच्याशी बोलत आहे की तुम्ही पाहिलं असेल, जर तुम्ही कव्हर केला असेल तर जबरदस्त या ठिकाणी गर्दी संपूर्ण भारतातून आणि महाराष्ट्रातून या ठिकाणी झाली होती. आठवले साहेबांनी जे बाबासाहेबांचं स्वप्न पूर्ण करण्याचा जो संकल्प केला त्या संकल्प खऱ्या अर्थानं संकल्प जो पूर्ण करण्याचा प्रयत्न केला त्याला संपूर्ण आंबेडकरी वासियांनी दाद दिलेली आहे आणि इथून बुद्धांचा विचार प्रत्येकजण घेऊन या ठिकाणी गेलेला आहे.
खऱ्या अर्थाने सर, भारतातच नव्हे तर विविध देशातूनही बरेच लोक आले होते, बुद्धिस्ट मॉन्क्स होते, बौद्ध भिक्खू होते, तर तुम्ही काय लोकांना संदेश देऊ इच्छिता या कार्यक्रमातून?
ही एक गोष्ट तुम्हाला माहीत आहे की संपूर्ण जगामध्ये एकशे ऐंशी देशामध्ये बौद्ध धर्म आहे. खरं म्हणजे बुद्ध भारतातले, भारतामध्ये जरी नेपाळच्या कुठे जन्म असेल तरी भारतातले बुद्ध, परंतु खऱ्या अर्थानं जो विचार इथं रुजायला पाहिजे होता, पण मधुबानी मनुवादी विचारसरणीनं बुद्धांचा विचार इथं मारण्याचा प्रयत्न केला, परंतु जितका भारतामध्ये बुद्धांचा विचार मारण्याचा प्रयत्न केला तसंच पद्धतीनं संपूर्ण जगामध्ये हा बुद्ध विचार पोचलेला आपल्याला दिसून येतो. आणि मग आता जगाला मती केली पाहिजे, भारतातला कोणी व्यक्ती परदेशात गेला तर त्यांना सांगावं लागतं की मी बुद्धांच्या भूमीतून आलेला आहे. आणि साहजिकच जेव्हा भारतातले लोक जेव्हा जगातल्या लोकांना निमंत्रित करतात तेव्हा त्या बुद्धांच्या विचारांच्या पायी किंवा ज्या बुद्ध ज्या मातीत जन्मले त्या भूमीला स्पर्श लावण्यासाठी, त्या भूमीवर उभं राहण्यासाठी, त्यांच्या पायधूळ त्यांच्या पायाला लागण्यासाठी आवर्जून. आणि तुम्ही आज बघितलं असेल की एक अठरा देशातले प्रतिनिधी आज या रेसकोर्सवर उपस्थित होते. आपल्याला माहीत पण असेल की अनेक देश जे आहेत, भारत ज्या दिशेला आहे जगामध्ये त्या दिशेकडे पाय करून झोपत नाहीत, एवढा बुद्धांना मान संपूर्ण जगामध्ये आहे. आणि त्यांना जर भारतातून निमंत्रण गेलं रामदासजी आठवले यांच्या रूपानं तर ते साहजिकच या ठिकाणी उपस्थित राहतील. आणि आज तुम्ही ते पाहिलं असेल की जगातले अठरा देशाचे प्रतिनिधी आणि अनेक लोक या ठिकाणी येऊन गेलेले आहेत आणि बुद्धांचा विचार खऱ्या अर्थानं ते या ठिकाणी घेऊन गेलेले आहेत.
सर, आता सध्याचा जो माहोल आहे, आपण अ, बुद्ध धर्माचे पायक आहात, सध्याचा माहोल जो अ, आग भडकवण्याचा चालला आहे त्याला कसं पाहताय तुम्ही आणि त्याबद्दल काय संदेश देऊ इच्छिता जेणेकरून एक शांती राहील, समाजामध्ये तेढ निर्माण होऊ नये, याबद्दल तुम्ही काय सांगा?
मी एकाच वाक्यात सांगेन, आज जर तुम्ही सम्राट पेपर बघितला, वृत्तपत्र सम्राट, त्यामध्ये माननीय आठवले साहेबांची स्टेटमेंट आहे, जगाला युद्धाची नाही तर बुद्धांची गरज आहे. आणि हाच हा बुद्ध रेसकोर्सच्या मैदानावर, अतिभव्य मैदानावर आज आठवले साहेबांनी पेरलेला आहे. बुद्धांचा विचार आठवले साहेबांनी पेरतात आणि बुद्ध इथून लोक घेऊन गेलेले आहेत. त्यामुळं जगामध्ये शांतता प्रस्थापित व्हायला ही बुद्धांचीच गरज आहे आणि बुद्धच्या जगाला वाचू शकतात, त्यांचा विचार जगाला वाचू शकतात, हे आता त्रिकालामध्ये सत्य झालेलं आहे. तुम्ही बघता चालू घडामोडीवर ओबीसी म्हणतात आम्हाला मागासवर्गीय म्हणा, मराठी म्हणतात आम्हाला मागासवर्गीय, आणि आपण जेव्हा मागासवर्गीय म्हणतो तेव्हा आपण जाती समजून सांगत होतो. त्यामुळे ही प्रक्रिया जी आहे ती सगळे आता एकत्र बाबासाहेबांच्या संकल्पनेनुसार बदल सगळं एकत्र येण्याची प्रक्रिया सुरू झाली.
ठीक आहे. हे होते मोहनजी गायकवाड सर आणि त्यांनी मार्गदर्शन केलं आणि त्यांनी जेव्हा आपल्याशी संपर्क साधला त्यानंतर हे समजून आलं की साऱ्या विश्वाला युद्ध नको, बुद्धाची गरज आहे. मी पंचवीस आठ कॅमेरामॅन अविनाश, मुंबई.